नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया सविस्तर वृत्त.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव-पलूस विधानसभा पोटनिवडणुकीत आज भाजपने ऐनवेळी संग्रामसिंह देशमुख यांना उमेदवारी देऊन सर्वांनाच धक्का दिला आहे. मुळात ही निवडणूक बिनविरोध होईल अशा शक्यता वर्तवल्या जात असताना भाजपने काल जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांना उमेदवारी जाहीर होणार असल्याचे संकेत दिले होते. मात्र आज सकाळी या निर्णयात अचानक बदल केला. भाजपने येथे संग्रामसिंह देशमुखांना उतरल्याने आता या निवडणुकीला चांगलीच रंगत येणार आहे. काँग्रेसचे नेते पतंगराव कदम यांच्या निधनामुळे येथे पोटनिवडणूक होत असून राष्ट्रवादीने येथे उमेदवार देणार नसल्याचे जाहीर केल्यानंतर भाजपच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या निवडणुकीत केवळ औपचारिकता बाकी असल्याचे ठोकताळे मांडले जात असतानाच भाजपने येथे संग्रामसिंह देशमुख यांना उतरल्याने आता या निवडणुकीत पुन्हा रंग भरणार आहे. संग्रामसिंह राजकारणात एकदम नवोदित चेहरा आहेत. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेवर उपाध्यक्ष अशा अनेक मोठ्या जबाबदाऱ्या सध्या ते पार पाडत आहेत. माजी आमदार संपतराव देशमुख यांचे ते चिरंजीव तर पृथ्वीराज देशमुख यांचे चुलत बंधू आहेत. टेंभू योजनेचे जनक असलेल्या संपतरावांचा त्यांना असलेला वारसा ही जमेची बाजू आहे. याशिवाय गोपूज हा त्यांनी निर्माण केलेला खाजगी साखर कारखाना कौतुकास्पद ठरला आहे. राजकारणात स्वतःची एक वेगळी प्रतिमा निर्माण करण्यात त्यांनी यश मिळवले आहे. काँग्रेसचे उमेदवार विश्वजित त्यांना ते चांगली टक्कर देतील अशी चर्चा आहे. भाजपने अनपेक्षितपणे संग्रामसिंह यांचे नाव पुढे आणल्याने जिल्ह्यातील भाजपची सगळी समीकरणे नव्याने मांडली जातील अशी शक्यता आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, शिवाजीराव नाईक, पृथ्वीराज देशमुख, आमदार सुरेश खाडे, अजितराव घोरपडे, जतचे आमदार विलासराव जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.